केंद्राचं स्टेटचे लायसन असलेल्या कंपन्या त्यांचं बियाणं किंवा खतं खराब निघाले आणि तुम्ही त्या कृषी सेवा केंद्रावाल्याला दोषी धरता, त्याला आरोपी करता की औषधं जे आपल्या मेडिकलचे जे दुकान असतात माणसाकरता औषध देणारी, त्यामध्ये मात्र त्या दुकानदाराला तुम्ही गुन्हेगार ठरवत नाही, तो जो देतो त्याला. इकडं मात्र गुन्हेगार ठरवतो की खालचे जे विक्रेते असतात ते पुन्हा काही ना काही ज्याचा तुटवडा आहे किंवा मागणी ज्या गोष्टीची ज्यादा आहे, बियाणं असेल याच्यात, त्याच्याबरोबर काही चुकीच्या गोष्टी सुद्धा त्याला घ्यायला भाग पाडतात. अध्यक्ष महोदय, पहिल्या आठवड्यामध्ये या विषयावर चर्चा झाली. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय उत्तर देत असताना एक गोष्ट, बीटी बियाणाचं जे सांगितलं आपण, तो मी कृषी मंत्री असताना तो कायदा आम्ही केला. विशेषतः तो कायदा यासाठी केला का बीटी बियाणं नवीन आलेलं होतं आणि त्याची किंमत अठराशे रुपये एका पाकिटाची होते, ती आम्ही त्या कायद्यानं सहाशे साडेसहाशे रुपयापर्यंत खाली आणली होती आणि ते माननीय सर्वोच्च न्यायालयापर्यंत तो केस गेली, ती टिकली. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, बियाणाचा कायदा जो आहे त्यामध्ये केंद्र सरकारचं कायदा असल्यामुळं आपल्या अडचणी आहेत, हा अनुभव आमचा आहे. यामध्ये काही मार्ग काढला असेल तर आम्हाला निश्चितपणे आनंद त्यामध्ये होईल. अध्यक्ष महोदय, हा दुसरा प्रश्न जो माननीय किशोर पाटील यांनी विचारला तो फार महत्वाचा या कारणानं आहे की तुमचं लायसन असलेले केंद्राचं स्टेटचे लायसन असलेल्या कंपन्या त्यांचं बियाणं किंवा खतं खराब निघाले आणि तुम्ही त्या कृषी सेवा केंद्रावाल्याला दोषी धरता, त्याला आरोपी करता. हा विषय त्यावेळेसही होता. त्यावेळेस अशा त्या सांगितलं गेलं की जी शृंखला असते गुन्ह्याची ती पूर्ण करण्याकरता त्याला घ्यावंच लागतं. अध्यक्ष महोदय, आता एक माहिती अशी मिळते आहे की औषधं जे आपल्या मेडिकलचे जे दुकान असतात माणसाकरता औषध देणारी, त्यामध्ये मात्र त्या दुकानदाराला तुम्ही गुन्हेगार ठरवत नाही, तो जो देतो त्याला, इकडं मात्र गुन्हेगार ठरवतो. तर हा हा विषय आपल्याला हाताळावा लागेल आणि विनाकारण कोणाला त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी लागेल. आपण मी पाहिलं की लक्ष घालताय, व्यवस्थित काळजीपूर्वक तुमचं चाललेलं आहे. अध्यक्ष महोदय, एक विषय आपल्याकडं मी दिला होता. मोठ्या मोठ्या कंपन्या, नावं सगळी मोठी, म्हणजे देश पातळीवरील खताच्या कंपन्या विशेषतः युरिया करता म्हणून को लिंकिंग करून अनेक गोष्टी देतात. मी तुम्हाला त्या बाबतीतला कागद सुद्धा दिला होता आणि त्याचा गैरफायदा असा घेतला जातोय की खालचे जे विक्रेते असतात ते पुन्हा काही ना काही ज्याचा तुटवडा आहे किंवा मागणी ज्या गोष्टीची ज्यादा आहे, बियाणं असेल याच्यात, त्याच्याबरोबर काही चुकीच्या गोष्टी सुद्धा त्याला घ्यायला भाग पाडतात, पेस्टिसाइड्स किंवा काही काही घ्यायला भाग पाडतात. हा अनुभव आज सुद्धा आहे राज्यामध्ये. एक एक फरक झालेला लोक सांगतायत. माझी मिटिंग सुद्धा काही लोकांबरोबर झाली, भेटण्याकरता आले होते, त्यांनी सांगितलं की आता बोगस टोळ्या आम्हाला तो त्रास कमी झालेला आहे. परंतु आता याच्यामध्ये एक काळजी घ्यावी लागेल की आपल्या याच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या सर्व काही क्वालिटी कंट्रोलच्या माध्यमातून कोणत्याही शेतकऱ्याला असं काही विनाकारण खरेदी करायला लागतंय लिंकिंगमध्ये, असं होणार नाही या दृष्टीनं तुम्ही कारवाई करणार का?